नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती तासगाव, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. येवला सोयाबीनचा वाण लोकल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अडतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. परळी वैद्यनाथ सोयाबीन लोकल, आवक एकशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक एकशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक पाचशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल.
हिंगोली सोयाबीन लोकल आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. धर्माबाद सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा आवक दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा आवक शेहेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे चाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकोणीस रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पूर्णा सोयाबीनचा वाण पिवळा आवक शंभर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. मंगळूरपीर सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे पंधरा क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकतीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा आवक चाळीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. तरी होते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हॉट्सअपत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.